असं फार प्लॉट जसं तुम्हाला जसे बाकी सांगत होते मित्रमंडळी किंवा गावकरी मोडून टाक, तर अशा शेतकऱ्यांना तुमचा सल्ला संदेश काय असेल की मोडला पाहिजे प्लॉट का वापरा बायोऑर्गॅनिककडे दिला पाहिजे? निर्णय
आता ह्याच्यात माझा जर निर्णय जर म्हणला तर मागं राहिले म्हणून रडायचं काम करायचं नाही.
हम्म
ही बचेंगे तो और भी लढेंगे, कोणाचं ऐकावे जगाचे करावे मनाचे. हे आमचं आम्ही काय करतो ऐकतो सगळ्याचं, पण जे आमच्या बुद्धीला पटतो तेच आम्ही करतोय.
लढलं पाहिजे, नाही शंभर टक्के तेच केलं पाहिजे,
मग आता ह्याच्यात आम्ही तुमचं बी बायोऑर्गॅनिकचे औषध घेतले, सोलले, तुमचा पण आम्हाला रिझल्ट चांगल्यापैकी आहेच. ह्याचा चांगल्यापैकी म्हणण्यापेक्षा एकशे दहा टक्के रिझल्टच आहे तुमच्या औषधाचा.
कारण ही टेक्नॉलॉजी तशी ऑलराऊंड आहे. जमिनीवर जेवढी काही पिकं आहेत त्या सगळ्यावरच चलती. पण विषय असा आहे की केळीचे व्हिडिओ भरपूर आहेत, त्यामुळं पाहणाऱ्यांना वाटतंय की ही केळीवर चलते का, केळीवर नाही तर प्रत्येक पिकावर चलते.
आता जोडीदारालाच मी परवा दिवशी सांगितलं तानाजी माने म्हणून, त्याचा पण केळीचा प्लॉट आहे वाढवा आहे, त्याला म्हणलो ते तो औषध घेऊन जा. पण तो मला काय रिझल्ट आहे, त्याला म्हणलं तुला जर रिझल्ट बघायचा असेल फक्त मिरचीला स्प्रे दे, त्याच मिरची आकललेली, कारण मी इथं वरच्या बांधाला मिरची लावली होती केळीच्या कडेने, तर आम्ही ते फवारल्यानंतर इथलाच पोगा भरणी करताना सरळ आपलं एक हा मजा म्हणून फवारलाय त्याला, तर सगळी पानं अशी दुसर दुसऱ्या दिवशीच अशी पानं तजेल दिसली होती मला,
पूर्ण केलं. हम्म म्हणजे ताकद ती ताकद लक्षात आली.
ताकद ती आज म्हणजे दिसली. पण आता त्याला मी अजून फोन केला नाही, मी माझ्या कामाच्या राड्यात असल्यामुळं, मग त्याला जर फोन केला तर त्याला कळन.
नाही नाही मला एक
ते सुद्धा ते मला म्हणलाय आता ते बी त्याच्या मागे काम आहे थोडं, आपण एक डोस देऊच म्हणलाय ते.
नाही नाही विषय असा आहे की तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला ज्यावेळेस तुम्हाला वाटतंय ना सोचवावं, त्यावेळेस त्यांना काय करा, फक्त आपला व्हिडिओच टाका. कारण आज विषय असा आहे की जरी प्लॉटवर आलं तरी आधी कशी होती त्याचं काय म्हणजे आपण कसं म्हणतो पहाट पहाट काय दिष्टान पडतं काय, म्हणजे उद्या काय होणार आहे काय कोणाला कळत नाही ना.
<laughs> बरोबर आहे.
तसं हा व्हिडिओच का टाका, तुम्हाला जे जे आपुलकी वाटते त्याला व्हिडिओ का टाका, की व्हिडिओ टाकल्यानंतर लक्ष देणार आहे अरे हे अगोदर असं होतं, आज तर इतका बदल आहे, कारण ते व्हिडिओ मधून सगळ्या गोष्टी लक्ष देणार आहे.
हम्म
तर ही काय व्हिडिओ पाहणारे आपले शेतकरी मित्र आहेत, यांना आमची वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शकांकडून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही ज्या ज्या वेळेस आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे व्हिडिओ पाहताल त्यावेळेस आपल्या मोबाईलमधल्या चार पाच जे काही तुम्हाला ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले जे काही शेतकरी कष्ट करतात, खर्च करतात आणि वेळ जाऊन पिकं कुठली असत्यान ते अपेक्षित उत्पादन देत नाहीत, आणि असे अपेक्षित उत्पादन न मिळणाऱ्या पिकाला प्रत्येकाचा कष्ट खर्च करून वेळ वाया जाऊन जर अपेक्षित उत्पादन नाही मिळालं तर आज कष्ट करणारा लबाड ठरला जातोय.
टाकलाय व्हिडिओ टाकले.
त्याला जर आपल्याला एक न्याय द्यायचा असेल तर तुमच्या एका तिथं व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही तो व्हिडिओ जर शेअर केला तुमच्या ग्रुपमध्ये आणि तुमच्या अगदी मी म्हणतो पाचशे सहाशे दोनशे लोकांच्या ग्रुपमधनं एक शेतकऱ्याने जरी वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन जो अडचणीत आहे त्याने वापरलं तर मी म्हणतो खूप पुण्याचं काम होईल.
हो आहे ना, पुण्याचं आहे, पण आम्ही सांगतोय, पण
तुम्हाला काय वाटतं? नाही नाही सांगताय आनंदच आहे, पण विषय आज असा आहे प्रत्येकाला दूध पोळलंय,
त्यामुळे प्रत्येकजण ताक फुकून पितोच आहे.
ताक फुकून पितोय.
<laughs> काय विषयच नाही.
कारण विषय कसा आहे की त्याच्यावरती चांगले आणि वाईट अनुभव प्रत्येकाकडे आहेत.
मी तुमच्यावर सुद्धा विश्वास ठेवून आलो साहेब, फक्त तुमच्या एक माळ गंधाकडे बघून आम्ही तुमचा विश्वास ठेवून कार्यक्रम केलेला आहे.
नाही, आम्ही बी फसलेलो आहे, त्याचा काही नाही विषय. जसं शेतकरी फसलाय, आम्हाला बी खूप गोष्टीला म्हणजे अगदी खूप पैशाला पण टाकण्यात आलेले आपण, त्याच्यामुळेच त्या रागात आपण पण शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आपल्याला करून दावायचं साहेब, नाटक नाही सांगायचं मार्केटला. सदा रडे मंडळ आहे ना, मला काय म्हणायचं आहे का, तुम्ही असन किंवा मी असन, आपण आपल्या घरासाठी आपल्या स्वार्थासाठी जर आपण काय करीत नसन तर आपल्याला कोणाला सांगायला आणि बोलायला काय अधिकार आहे?
काहीच नाही,
हा, मला काय म्हणायचं, एखाद्याच्या घरात भांडणं होतात आहे का, आणि एखाद्या सांगायला गेला अरे भांडणं करू नका, आणि त्याच्याच घरात रोज भांडणं आहेत, त्याला अधिकार काय सांगायला?
खरं आहे की
किंवा एखादा सांगायला गेला अरे वायलं राहू नका, वायलं राहिल्यानंतर काय एकदा माणसं फुटली की फुटत यात, सांगणाराच वायलं राहिलाय, त्याला अधिकार आहे का तो सांगाय?
नाहीच की.
ह्याला कसं पाहिजे की तो तसा पाहिजे,
अगोदर
आपण अगोदर व्यवस्थित पाहिजे,
अगोदर व्यवस्थित पाहिजे, तेव्हा गोष्ट पाहिजे
<laughs> तो तसा पाहिजे, तो
मग काय
त्यावेळेस त्याला
परिपूर्ण पाहिजे सांगायला.
परिपूर्ण पाहिजे.
तसं मला काय म्हणायचंय, आपण ही आपल्या शेतकरी मित्रांना इतकं इतकं लांबवरचं व्हिडिओ काढून नाही त्या गोष्टी ह्याच्यामध्ये घेऊन सांगायचा एकच प्रयत्न आहे की दिशाहीन काम आज बी मार्केटला दशा करतंय. वापरा बायोऑर्गॅनिक शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या जमिनीतल्या कुठल्याही पिकासाठी एक नंबर न्याय देत आहे, उत्पादन वाढवत आहे, उत्पादनात आपली वाढ करत आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये आपलं प्रोडक्शन निघतंय. कारण जे जे आम्ही आतापर्यंत फिरतोय त्याचे तुम्ही जर व्हिडिओ जर थोडंसं चॅनलला जाऊन पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की हे बोलणारातले का गप्पा हाणणारातले का खरंच कर्तबगारीत उतरलेले.
नाही ना. आता हे तर कसं आहे, औषधाची क्वांटिटी भरपूर आहेत पण क्वालिटी कमी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी म्हणतो क्वांटिटीला महत्व नाही, क्वालिटीला जास्त महत्व आहे.
आज आपलं कसं आहे, दोनच प्रोडक्ट आहेत, कंटेंट किती,
कंटेंट भरपूर. आता हे सांगायचं म्हणजे झाडच सांगतोय, आता मी
काय हिथंच
ह्याच्या ह्याच्यावर थाप टाकली तरी सांगता ही बी तडा वाजलेली वाजते.
सांगायची गरजच नाही मला त्याचं.
कंटेन हिथंच बघायचं, महिन्यात महिन्यातच चालू होतं ते दिसाय.
हा, तर तुम्ही अगदी आमूलाग्र वेळ दिला आम्हाला, अगदी तुमची उडीत करताना मिशन चालू असताना आम्ही तुमच्याकडे येतोय म्हणल्यानंतर तुम्ही आम्हाला ती मिशन बंद करून हेतूवर आलेत.
आलोच आहे,
म्हणजे आज मला काय म्हणायचंय, पावसाचं वातावरण आहे, उडदाचा टायमिंग आहे करायचा. मला सांगा साहेब, वापरा बायोऑर्गॅनिकचा मार्गदर्शक सोडून तुम्हाला कुणीही कॉल केला असता,
आलो नसतो. काय गरज आहे यायची म्हणलं असतो, म्हणलं असतो उद्या चाली या तुम्ही बघू काय आहे ते.
पण तुम्ही तेवढा मान दिला त्याबद्दल तुमचा आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून <laughs>
मान दिला म्हणजे कसं आहे, तुम्ही एक आता त्याच्यातनं आलं म्हणजे एक पांडुरंगाच्या भक्तीच्या भगवानासारखा झालेला खेळ आहे याचा, हे परमात्म्याचे परमात्माचे गाठ पडल्यासारखाच विषय झालेला आहे.
हा
म्हणजे त्यासाठी मी आलेलो आहे. बरं, आपले जे जीवलग माणसं असते त्यांना निमेरात तुम्ही कुठे जरी हाक मारली त्यांच्याकडे जाणार माणूस आहे मी. म्हणजे ज्या माणसापासून आपली जी लाईन जी सरळ आली रोळावर, त्या माणसाला आम्ही सोडू शकत नाही.
खरंय खरंय. त्यामुळं मला एक विशेष वाटलं फोन केल्यावर साहेब उडीत करत होते, घरचीच मिशन आहे, सगळे तिथे उडीत टाकतात, ते सगळं
लगेच आल्यात.
हे आता काय हे काय
बंद करून आलेत ते
मग काय
उडदाचा पालाच लागला की पाय.
म्हणजे. आणि अगदी त्या डांबरीवरून मी आतमध्ये येऊस साहेब
जागेला आल्या तिथं.
किती अंतर असेल, तीस चाळीस फुटाचं अंतर आहे, तवर साहेब आलेत. म्हणजे तुमच्या आपुलकीला सलाम आहे. कारण विषय कसा आहे की जाणीव ठेवणारा पण पाहिजे साहेब, जाणीव ठेवणारा पण पाहिजे.
आम्ही तुमच्या याला सलाम टाकतो.
कारण जाणीव नेणे नेणे भगवंता, ज्याला जाणीवच नाही त्याच्या पुढे प्रत्यक्ष देव जरी उभा राहिला तरी तो त्याला रायरंद ही उपमा देणार आहे. काय तू बडबडे किंवा तू मागत करी किंवा तू भिकारी किंवा त्याला जी सुसंती देणार आहे, पण मानला तर देव, नाही तर
बरोबर आहे. फालतोय दगड आहे.
तर तुम्ही अगदी वेळात वेळ काढून जे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी पोटतिडकीने जे काय सांगितलं मनापासून, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या गजानन सरांनी तुम्हाला टायमिंग येऊन मार्गदर्शन दिलं त्यांच्याकडून, आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून मनापर्यंत खूप खूप धन्यवाद. गजानन साहेब, आपण ह्या प्लॉटचा पूर्व अवस्था काढली, दुसरी अवस्था काढली, तिसरी अवस्था काढली, आज चौथी अवस्था काढतोय आणि आपण तिन्ही अवस्थेत या झाडांचे बुंदे मोपलेले आहेत.
बर. हां, बरोबर आहे.
तर आता आपण पहिल्या झाडाचा पूर्व अवस्थेत नऊ इंचाचा बुंदा होता, दुसऱ्या अवस्थेत काहीतरी जी काय असेल ते दुसऱ्या अवस्थेत, तिसऱ्या अवस्थेत एकोणतीस इंचाचा होता.
हो. हां.
आणि आज ह्याच झाडाचा बुंद्याची साईज काय आहे ते आपल्याला बघायची.
हं, हं.
आणि ही किती वेळा रांग घेतलंय, ही पहिली रांग, ही तुमच्या समोरची दुसरी रांग, ही तिसरी रांग. तिसरी रांग घेतलं,
जे लोकेशनला आपण झाड घेत होतो का, तिसऱ्या रा- रांगेतलं हे पहिलं झाड.
हा पहिलं झाड बरोबर, हा मोपा बरोबर त्याचा बुंदा किती, पहिला नवीन झाडा पूर्वावस्थेला तारखेला ती पूर्वावस्था घेतली अठरा जुलै दोन हजार चोवीस ला नवीन इंचाचा बुंदा होता ह्या झाडाचा.
हम्म. अठरा जुलै चोवीस. हो.
आता बुंद्याची साईज किती ते आपल्याला पाहिजे. आणि आपण बघितलं तर म्हणजे आतमध्ये किती आता बुंदे पण एकदम छान झालेले आहेत सगळे. आणि आपण अगदी दोनच बुंदे मोपले तर आपण दोनच बुंदे शेवटपर्यंत मोपतोय. झाडाला काळोखी वगैरे एकदम जबरदस्त आहे, फूट वगैरे घेतलेली आहे पूर्वावस्थेत आणि ही चीक समोर आहे. पाल्याला एकदम ग्रीनरी जबरदस्त आहे, दिसते गच्चा वगैरे कुठं धरलेला नाही
हम्म.
साडे चौतीस
आणि काळोखी वगैरे छान आहे.
चौतीस पकडू.
चौतीस
हा.
किती इंचाचा बुंदा आहे?
चौतीस चौतीस पॉईंट दोन.
चौतीस पॉईंट दोन इंचाचा बुंदा आहे. पण चौतीस पकडू आपण, काय फरक, चौतीस इंचाचा बुंदा आहे, एकोणीस होता पहिला.
हम्म.
हा, आता दुसऱ्या झाडाचा बुंदा जे काय आहे ते पहिल्या व्हिडिओमध्ये आहे, दुसऱ्या व्हिडिओ आहे, तिसऱ्या व्हिडिओमध्ये आहे. आपण चौथ्या अवस्थेचा व्हिडिओ घेतोय. तर आज ह्याचा बुंदा किती येतोय आज आपल्याला पाहिजे. तर तशी बघितलं तर आतमध्ये बुंदी एकदम जबरदस्त झालेली असते असं जर आपण बघितलं एकंदरीत. आणि प्लॉटला एकदम जबरदस्त काळोखी आहे, पाल्यात डिस्टन्स आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर प्लॉट एकदम जोरात दिसतोय. त्याचा बुंदा किती आला सर?
साडे छत्तीस.
ह्याचं बंद. छत्तीस.
त्याचा बुंदा छत्तीस इंचाचा आलाय.
हम्म.
ह्याचा पहिला काय असेल ती व्हिडिओमध्ये आहे.
गोल फिरून घ्या. ह्यामध्ये कुठं मी पिल्लू धरलंय का?
पिल्लू धरणारच नाही तसं तुम्ही.
मध्ये काय अडकलंय का?
पिल्लू वगैरे धरलेलं नाही.
हं.
आणि अशा पद्धतीने आपण हा बुंदा मोपतोय, जेणेकरून ह्यात पिल्लू वगैरे आले का आपण पाहिलं तर पिल्लू वगैरे आलेलं नाही आणि छत्तीस इंचाचा बुंदा आहे. ओके,
आपण फक्त दोनच बुंदे मोजले ते सुरुवातीला.
तिसरा बुंदा नव्हता घेतला.
नव्हतं घेतलं.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडं.
नमस्कार, मी शेतकरी धोंडीराम बाळनाथ वीर, राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा. तर आपण ह्याची पूर्वावस्थेत तारीख काय होती?
अठरा जुलै चोवीस.
अठरा जुलै दोन हजार चोवीस. बघा बघा, अठरा जुलै, अठरा ऑगस्ट, अठरा सप्टेंबर, अठरा ऑक्टोबर.
सप्टेंबर अठरा ऑक्टोबर,
आज आम्ही तुमच्याकडे मार्गदर्शन देऊन किती महिने झाले आज? म्हणजे काल, आज तारीख किती?
आज एकोणीस दहा दोन हजार चोवीस.
बरोबर आहे ना? म्हणजे काल अठरा होती, आज एकोणीस आहे, म्हणजे तीन महिने आणि एक दिवस झाला साळव साहेब, बरोबर तुमच्या आठवणीत.
हं. हं. हं.
म्हणजे आता एक बारखाने अभ्यास केला तर ह्या पहिला बुंदा मोपला होता त्यावेळेस होता नऊ इंच, त्या पाठीमागचा बॉ मोपला होता ते होता काहीतरी बारा इंच काय.
बारा इंच. हो.
तर आता हे पहिला मोपला तर किती भरला
फायदा चौतीस इंच,
चौतीस इंच.
आणि पाठीमागचा छत्तीस.
छत्तीस.
म्हणजे आता या चौतीस मधून जर नऊ गेले, खाली किती राहिले? पंचवीस.
पंचवीस.
बरोबर आहे का नाही? म्हणजे तीन महिन्यात पंचवीस इंचानी पहिल्या बुंद्यात वाढ झाली. आणि पाठीमागचा बुंदा आता किती भरले म्हणले तुम्ही?
छत्तीस.
छत्तीस छत्तीस की पस्तीस?
छत्तीस.
छत्तीस मधून बारा गेले, ते बारा इंच होता ना पहिला, तर तो चोवीस इंचानी.
चोवीस इंचाने.
म्हणजे सरासरी मी म्हणतो त्या चोवीस इंचानी ह्यात पंचवीस इंचानी वाढ झाली, मी म्हणतो सरासरी वीसच इंचानी वाढ झाली. किती महिन्यात? तीन महिने एक दिवस.
तीन महिन्यात
आणि आतापर्यंत डोस तीन महिन्यात किती गेले आपले?
चार
चार डोस गेले. मग मला काय म्हणायचं बघा, आपण पहिली अवस्था आपल्याकडे आहे, दुसरी अवस्था आहे, गेल्या वेळेस आम्ही तुमच्याकडे तिसरी अवस्थाला आलतो, म्हणजे अगदी तुमचं काहीतरी खेळ चालू होता याचा उडीदाचा खेळ, तरी तुम्ही आलते अगदी तसलं वेळात वेळ काढून.
उडदाच
आणि आज आपण चौथी अवस्था काढतो. आता आपण आतमध्ये पण जाऊन आलो की तिथं पण काय बुंदे मोपले गजानन सरांनी, की काय एकोणचाळीस भरला, काय छत्तीस भरला, काय सदोतीस भरला, म्हणजे आहे व्हिडिओमध्ये. आणि आपण काय निसवण झालेली जी काय आहे गड, तर त्याच्या फण्या किती बघितली, वादी कशी बघितली, कलर कसा बघितला, आणि थोडंसं आतमधने व्हिजिट केली. ती केली का ती व्हिडिओमध्ये पण आहे, असं काही विषय नाही, फोटो पण काढले. आता मला सांगा, हा प्लॉटची अवस्था आपल्याकडे पहिली कशी तिथं आहेच, पण आज हा प्लॉट डिप्रेशनमध्ये होता, अडचणीत होता, प्रॉब्लेममध्ये होता. प्लॉटकडे बघितले आज कोण बोलू शकतंय
नाही, कोणीच काय बोलू शकत नाही, काहीच बोलत नाही ते आता, सरळ जाते ते आता.
का? आहे का नाही? आणि अगोदर अडचणीत होता काय सांगायची,
<laughs> मोडून टाक, हे कर ते कर, खालीवर झाली आणि काय खरं.
हा खालीवर झाली काय खरंय.
हा
म्हणजे तुमचं कुठं मला काय म्हणायचं, त्यावेळेस तुम्ही कष्टाला खर्चाला कमी पडले होते का?
नाही कमी पडलो.